तू बी उभा राहिला तरी जमतंय.
आपण पाहणार आहोत की असं जुगाड पाहणार आहोत, कमी खर्चामध्ये आपल्या शेतीत चांगले प्रकारचे कामही करून देतं. आपल्याला जास्त खर्च करायची गरज नाही. इतर ट्रॅक्टरवाल्याकडून ज्या रेटमध्ये आपल्याला काम करून घ्यायची वेळ आहे, ती वेळही येणार नाही आपल्याकडे. कमी खर्चात चांगलं जुगाड आहे आणि या जुगाडाबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर सर, काय नाव आपलं?
राम राम. मी बाप्पासाहेब दादासाहेब डावकर, राहणार मौज, तालुका जिल्हा बीड येथील सुशिक्षित बेरोजगार तरुण होतो.
हो.
आणि आता हे यंत्र विकसित केल्यामुळं माझ्या कलेनंच मला उद्योजक बनवलं आहे.
हो. हो.
हे शेतकऱ्यांसाठी म्हणजे ज्यावेळेस शेतामध्ये आंतरमशागत करायची वेळ येते, तर त्यावेळेस शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन हे यंत्र विकसित केलेलं आहे.
हो. हो.
आजकाल असं झालेलं आहे, ग्लोबल वॉर्मिंगमुळं आजकाल सतत पडणारा दुष्काळ, म्हणजे पाऊस पडला तर सगळं आलेलं वाहून नेतोय आणि नाही पडला तर सगळं जाळून टाकतोय.
हो. हो.
अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना खर्च कमी करणं हेच शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठं उत्पन्न आहे.
हो. हो.
हे ज्यावेळेस माझ्या डोक्यात आलं, त्यावेळेस शेतामध्ये आपण काही नवीन प्रयोग करू शकतो का, यासाठी मी सुरुवातीला पॉवर टिलरचा प्रयोग केला.
हो. हा. हो.
परंतु पॉवर टिलरला मला पाहिजे तसं आउटपुट निघलं नाही.
हो.
त्यामुळे मग मी परत नुसत्या डायरेक्ट टू व्हीलरला काही अवजार जोडून पाठीमागे प्रयोग केला की टू व्हीलरचा उपयोग आपण करू शकतो का.
हो. हा.
परंतु त्याच्यामध्ये मर्यादा यायला लागल्या, म्हणजे क्लच प्लेटवर लोड येणं किंवा गाडीचं बॅलन्स बिघडणं.
हो.
मग त्याच्यानंतर मग माझ्या असं डोक्यात आलं की आपण जर समजा टू व्हीलरला थ्री व्हीलर मध्ये कन्वर्ट करू शकलो तर बॅलन्स जागेवर राहील आणि पाठीमागची यंत्रणा सगळी ट्रॅक्टर प्रमाणे जर विकसित केली तर ते आपल्याला सोयीचं जाईल.
हो. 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 हो.
यासाठी मी राजस्थान, पंजाब आणि मध्य प्रदेश या तिन्ही राज्यात जाऊन तिथले काही शेतकरी, तिथले काही कलाकार यांच्याकडनं माहिती घेतली की बाबा हे असं होऊ शकतं का.
हो. हा. हो.
पण त्या बऱ्याच राज्यांमध्ये माझ्या असं लक्षात आलं की तिथले शेतकरी प्रयोगशील आहेत आपल्या महाराष्ट्राच्या तुलनेत, आणि मला ते पटलं की ते जे करतात ते होऊ शकतं.
हो.
मग काही राजस्थान मधलं टेक्निक, काही मध्य प्रदेश मधलं टेक्निक, काही पंजाब मधलं टेक्निक, हे सगळ्यांचं एकत्रित गोळाबेरीज करून हे यंत्र विकसित केलं.
हो.
आणि याचं नाव आम्ही नंदीराज असं दिलं.
हा.
कारण शेतकऱ्यांच्या दोन बैलाचं काम हे एकटं यंत्र करणार आहे.
हो.
म्हणून नंदिराज. आणि शिवाय नंदी हे महादेवाचं वाहन आहे आणि विश्वासू वाहन आहे.
हो.
आणि शेतकऱ्यासाठी सगळ्यात विश्वासू त्याचा बैल असतो.
हो.
जर बैल बसणारा असेल तर शेतकऱ्याची शेती बसलीच म्हणून समजा.
हो.
आता मी जे तुम्हाला आता समजा हे डेमो दिलेला आहे, या डेमो मध्ये याच्यावरती 70 किलोच्या 80 किलोच्या आसपास वजन सगळं ठेवलेलं आहे.
हो. हो, हो.
म्हणजे ज्या शेतकऱ्याचा उभाट्या बैल चालतो किंवा 70-80 किलोचं वजन घेऊन ते बैल चालतो, तो शेतकरी अतिशय गर्वात असतो, म्हणजे अभिमानानं सांगतो की माझा बैल उभाट्या शेतामध्ये चालतो.
हो. हो. हा. हो.
आणि त्याच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट असते, कारण त्याची ती मेहनत लीलया होत असते. या यंत्राचं वैशिष्ट्य म्हणजे मूर्ती लहान पण कीर्तिमान.
हो.
म्हणजे तुम्हाला दिसायला जरी हे किरकोळ वाटत असलं तरी आता तुम्ही बघितलेलं आहे, तुमच्या समोर मी डेमो, म्हणजे हातच्या काकणाला आरशाची गरज नसते, एवढं मोठं वजन ठेवून अगदी कसल्याही प्रकारे क्लचला हाफ क्लच मध्ये गाडी न चालवता, कसल्याही प्रकारची गाडी लोडवर न येता मी तुम्हाला तिथं एक पाळीची चक्कर तुम्हाला मारून दाखवलेली आहे.
हो. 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 हो, हो.
हे यंत्र विकसित करताना माझ्या डोक्यात असं होतं, एकही साधे सबसदे, म्हणजे जर हे मोठमोठे लोक मोठे का होतात तर ते एकाच गोष्टीमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टींचा कसा बेनिफिट घेता येईल याचा बारकाईनं मग मोठमोठे उद्योजक सुद्धा तेच करतात.
हो. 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 हो.
तर मग शेतकऱ्यांनी जर हे यंत्र समजा एकदा घेतलं तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये.
हो.
म्हणजे अगोदर शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काहीच विचार केलेला नव्हता, हे स्वतःची गरज भागावी, स्वतः स्वयंपूर्ण व्हावेत या दृष्टीने हे यंत्र केलं.
हो. हो.
याच यंत्रावरती थोडस इकडून जर तुम्ही दाखवलं शेतकरी बांधवांना तर STP fit केलेला आहे.
हो.
STP म्हणजे फवारणी यंत्र.
हो.
म्हणजे एक तर आंतरमशागतीचं सगळ्या पिकांची पेरणी, सगळ्या पिकामध्ये पाळी, सगळ्या पिकांमध्ये कोळपणी आणि सगळ्या पिकांमध्ये फवारणी हे करू शकते.
हो. हो.
या फवारणी यंत्राचं वैशिष्ट्य असं आहे की याला फक्त एक चेन जोडली, गाडी चालण्यासाठी जे पेट्रोल खर्च होणार आहे त्याच पेट्रोलवरती शेतकऱ्यांची फवारणी होणार आहे.
हो. हो. हो.
म्हणजे त्याला वेगळं इंधन जोडायची गरज नाही, वेगळं इंधन जाळायची गरज नाही.
हो.
आणि फवारणीचं काम झाल्यानंतर त्याला 5 क्विंटल वजन ओढू शकणारी ट्रॉली सुद्धा दिलेली आहे.
हो.
म्हणजे एकही साधे सबसदे, म्हणजे एक जर अवजार शेतकऱ्यांनी घेतलं तर त्याच्या सगळ्या गरजा भागल्या पाहिजेत.
हो.
ह्या हिशोबातनं हे सगळं अवजार मी शेतकऱ्यांसाठी विकसित केलेलं आहे.
तर पहा शेतकरी बांधवांनो, यांनी या यंत्र बनवणे, हे यंत्र बनवण्यासाठी बाहेर भरपूर ठिकाणी गेले, तिथून माहिती घेतली, त्याच्यानंतर जी यंत्र बनवलेलं आहे आणि ते आज यंत्र बनवलं यांनी स्वतः घरीच बनवलं आणि ते यंत्र आज म्हणजे शेतकऱ्यांची जेवढीही कामं आहेत तेवढी चांगल्या प्रकारे करतं आणि हे शेतीमध्ये सक्सेस आहे. म्हणजे चालण्यासाठी असेल, फवारणीसाठी असेल, त्यासाठी चांगल्या प्रकारे काम करतं. तर आपण जे हे यंत्र बनवलेलं आहे त्यासाठी कमीत कमी तुम्हाला खर्च किती आला?
सुरुवातीला ज्यावेळेस मी माझं वैयक्तिक स्वतःच बनवत होतो त्यावेळेस ते खर्चिक बाब होती, कारण प्रत्येक गोष्ट एका याची गोष्ट प्रत्येक ठिकाणी आणणं, त्याचं जोडणं आणि हे टाकाऊपासून टिकाऊ या धर्तीवर केलेलं आहे.
हो. हो. हो.
म्हणजे उदाहरणार्थ मोटरसायकल जुनीच वापरली आहे.
हो.
त्याच्यानंतर मागे जे हाऊसिंग दिसतंय म्हणजे डिफरेन्सर म्हणतात काही जण त्याला, हे डिफरेन्सर ओमनी कारचं जुनं वेस्टेज वापरलेलं आहे.
हो. हा. हो, हो.
आता हे नवीन अजून हायड्रोलिक मॉडेल विकसित केलंय आम्ही.
हा.
ह्याला म्हणजे ट्रॅक्टर सारखा हायड्रोलिक पंप सुद्धा दिलेला आहे.
हो.
याच्यामध्ये आम्ही मारुती कारच्या गिअरबॉक्सचा वापर केलेला आहे, तो पण जुनाच आहे.
हो, हो. हो.
म्हणजे टाकाऊ पासून टिकाऊ, म्हणजे जे भंगारामध्ये जाणार आहे, मग मोटरसायकल जुनी भंगारमध्ये जाणार, त्याच्यापासून बैलाचं काम करणारी यंत्रणा, गिअरबॉक्स भंगारमध्ये खराब होणार, तोच वापरून शेतकऱ्यांसाठी ताकद आम्ही निर्माण केली आहे.
हो. हा. हो. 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 हो.
म्हणजे शेतकऱ्यांची जशी मागणी तसा पुरवठा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत.
हो. हो.
आणि मला शेतकरी बांधवांना सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सांगायची आहे की शेती ही जर व्यावसायिक दृष्टिकोन डोक्यात ठेवून केली तरच तुम्ही प्लस राहताल.
हो. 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 हा.
म्हणजे शेतकरी माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे आजपर्यंत, जर समजा 3 नळ्यानं जर शेतकरी पेरणी करायला गेला तर त्यातला एक नळा तो पशु पक्ष्यांसाठी म्हणतो, म्हणजे ते की शेतामध्ये येऊन ज्वारीच्या कणस, बाजरीचे कणस जे पक्षी खातात त्यांच्यासाठी एक, दुसरा नळा शेतात म्हणजे दारात येणाऱ्या याचकासाठी, म्हणजे जे भिक्षा मागण्यासाठी येतात त्यांच्यासाठी दुसरा नळा, आणि शिल्लक राहिलेला तिसरा नळा माझ्यासाठी.
हम्म. हो. हम्म. हो, हो. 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 हा. हो. हो.
एवढ्या उदारमतवादानं शेतकरी चालतोय.
हो. हो.
पण शेतकऱ्याच्या ह्या दानशूरपणाला म्हणजे बळीराजा हे गोंडस नाव देऊन प्रत्येक जण लुटायचं काम करतायत.
हा. हो. हो.
माझं शेतकऱ्यांना असं आव्हान आहे, या यंत्रामध्ये समजा सगळ्यात मोठं जर काम कुठलं मेंटेनन्स असेल तर तुमच्या गाडीचं इंजन काम चांगलं वापर केला.
हो.
आता ह्या शेतकऱ्यांनी जे वापर केलेला आहे, 4 वर्षापूर्वी दिलेलं यंत्र आहे, त्याची अजून क्लच प्लेट सुद्धा गेली नाही, कारण ते शेतकरी स्वतः एकटेच वापरतात, सिंगल हँडेड वापरतात.
हो. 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 हो.
परंतु माझ्याच वैयक्तिक स्वतःच्या शेतात चालणारं कोणालाही चालवायला दिलं तर 2-3 वेळेस क्लच प्लेट गेली.
हा. हो.
पण माझ्या शेतकऱ्यांना असं नकारात्मक जरी विचार केला तुम्ही की जर समजा काय बाबा ठीक आहे हे फेल गेलं, फेल गेलं म्हणजे काय होईल, तुमचं इंजन कंडिशन म्हणजे काम काढेल.
हो. हो. हो.
वर्षाला एकदा इंजन काम जरी केलं तरी तुम्ही 10,000ची पेंड बैलांना चारता, त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये 5,000 मध्ये तुमचं इंजन काम सुद्धा होऊन जाईल.
हो. हो. हा. हो.
म्हणजे घाबरण्यासारखं काहीही नाही.
हो.
अतिशय म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक संजीवनी ठरणार आहे हे अवजार.
हो.
म्हणजे कारण शेतकरी इतकं प्रचंड म्हणजे नैराश्यामध्ये आहे.
हो.
एकतर सतत पडणारा दुष्काळ, मग ते कुठलाही कधी जास्त पाऊस झाला तर वाहून जाते, कधी जर समजा काहीच नाही झालं तर जळून जाते.
हो. हो.
आणि जर उरलं सुरलं सगळं चांगलं झालं तर शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव ठरवण्याची त्याची म्हणजे स्वातंत्र्य नाही, याच्यासारखं मोठं दुर्दैव कुठलं नाही.
हो. हो. हम्म. हो. हो.
मग अशा परिस्थितीत जर आपण समजा आपली खर्च कमी केला शेतीवर होणारा, हे अवजार घेतल्यानंतर वर्षाला 1 लाख रुपयाची बचत शेतकऱ्याची कुठल्याही अँगलला म्हटलं तरी होणार आहे.
हो. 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 हो.
जर तुम्ही बैलजोडीचा विचार केला तर एका बैलजोडीला दिवसात 10 वैरणीच्या पेंड्या खाऊ घालाव्या लागतात आणि 10 पेंड्याची किंमत 300 रुपये होते, महिन्याला 9,000 रुपये, 12 महिन्याचे 1,08,000 रुपये.
हो. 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 हा. हो. हो.
त्याच्यात लावणारच पैसे मी तिथे लावले नाहीत.
हो.
ते जर लावले तर शेतकरी शेती करू शकणार नाही. ही तेवढीच म्हणजे ह्याची बाब आहे आणि शेतकऱ्यांना व्यावहारिक व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे अवजार घेतल्यानंतर बैलाच्या मानेवरील आणि शेतकऱ्याच्या मनावरील ओझं नक्कीच कमी होईल याची मला खात्री आहे.
तर पहा मित्रांनो, यांनी अशा प्रकारे माहिती समोर दिलेली आहे तुमच्या. तर सर, आपण जी माहिती घेऊन आलात, हे जी यंत्र बनवायचं ठरवलं आणि हे तुम्ही शेतकऱ्यापर्यंत लॉन्च केलं, म्हणजे त्यांना विक्रीपर्यंत तुमचा किती दिवसाचा काळ होता?
सर, आता 2018 साली माझ्या स्वतःच्या शेतामध्ये प्रयोग सुरू केले.
हो.
2019 पासून आम्ही विकायला सुरुवात केली.
हा.
विक्री म्हणजे व्यवस्थित त्याचं प्लॅटफॉर्म पकडलं असतानाच कोरोनानं गाठलं.
हा.
मग सगळं जग ठप्प झालं.
हो.
पण तरीही त्या ह्याच्यातही आम्ही समजा मान वर करून समजा शेतकऱ्यांसाठी म्हणजे सॅनिटायझर फवारणीचं काम सुद्धा नंदीराजनं केलंय.
हो. हो. हो हो.
म्हणजे ज्यावेळेस कोरोनामध्ये सगळं जग घाबरून घरात बसलं होतं त्यावेळेस मात्र माझा नंदिराज अंबाजोगाई नगरपालिकेमध्ये सगळ्या अंबाजोगाई शहरामध्ये सॅनिटायझर फवारणी करून लोकांची सेवा करत होता, हे मी अभिमानानं सांगेल.
हो. हा. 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 हो. तर पहा मित्रांनो, यांचा जी नंदिराज म्हणजे यांचं जे यंत्र आहे, त्यांनी शेतीतील तर काम केलेच, पण ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्र म्हणजे ज्या वेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस सर्वांवरच वाईट वेळ होती, त्या वेळेमध्ये सुद्धा यांच्या यंत्राने चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. सगळीकडे आंबेजोगाईकडे त्यांची फवारणी केलेली, म्हणजे शेतीत तर काम करतोच, पण बाहेर जर म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये फवारणी केलेली, त्यांनी फवारणी सुद्धा सॅनिटायझर फवारणी केलेली आहे.
आता शेतकऱ्यांचे अनुभव सुद्धा घेऊ शकतात.
हो.
ह्याच्या मालकांशी तुम्ही जरूर बोलावं अशी माझी इच्छा आहे.
हो.
चंदन काका ठाकूर यांना मी विनंती करतो, काका
काका 2 मिनिटं.
त्यांना विनंती करतो, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी, जे हे ज्या शेतकऱ्याला दिलेलं आहे 4 वर्षापूर्वी दिलेलं आहे, त्यांचं 72 पेक्षा जास्त वय आहे आणि या वयात जर ते वापरू शकत असतील तर तरुण शेतकऱ्यांना याचा स्वीकार करायला काहीच हरकत नाही असं माझं मत आहे.
हो. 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 तर हे जे यंत्र आहे म्हणजे शेतकऱ्यांना जर घ्यायचं असेल तर त्यांना म्हणजे कुठं म्हणजे तुमचं ठिकाण कुठं आहे की बाबा घ्यायचं असेल तर तुम्हाला कशा प्रकारे घ्यावं लागेल, नोंदणी कुठं करावी लागेल की डायरेक्ट तुमच्याशी संपर्क साधावा लागेल असे?
बरोबर आहे, चांगला प्रश्न विचारला.
हो.
तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांना हे सांगू इच्छितो, सगळ्याच पिकांची पेरणी, सगळ्या पिकांमध्ये वखरपाळी कोळपणी, सगळ्या पिकांमध्ये फवारणी, 5 क्विंटल ओझं ओढू शकणारी ट्रॉली, ही सगळी कामं हे यंत्र अतिशय चांगल्या रीतीनं ह्याच्यामध्ये साधं मॉडेल आणि हायड्रोलिक मॉडेल हे दोन पर्याय आता उपलब्ध आहेत.
हो. हो. हो.
हायड्रोलिक मॉडेल मध्ये टायर ऍडजस्टेबल सिस्टीम सुद्धा आली आहे, म्हणजे टायर सुद्धा कमी जास्त अंतर तुम्ही करू शकता, ही सुद्धा सुविधा आम्ही दिलेली आहे. आणि हे अवजार मिळण्यासाठी बीड परळी रोडवर बीड पासून अवघ्या 15 किलोमीटर वरती ढेकनमोहा येथे नंदिराज बाईक बूल एजन्सी किंवा नंदिराज आंतरमशागत यंत्र या नावाने फर्म सुरू केलंय.
हो. हा. हो. हो. हा.
आणि मी स्वतः हे चालवतोय. माझा संपर्क क्रमांक आहे 9852021111. आणि आता हे जे अवजार कसं काम करतंय, तर हे जे स्प्लेंडरचे मालक आहेत खुद्द त्यांच्याशी बातचीत केलेली मला अतिशय आवडेल.
चालेल. तर बांधवांनो, आपण आता ज्यांनी यंत्र घेतलेलं आहे म्हणजे असे शेतकरी आपल्या समोर आहेत, तर या यंत्राबद्दल आपण यंत्र कसं चालतंय, त्यात काय प्रॉब्लेम येतो का, त्यात मायलेज म्हणजे एका एकराला किती खर्च येतो, त्यात त्यांनी घेतलं किती रुपयाला, हे सगळं शेतकऱ्यांना विचारणार आहोत. तर काका, काय नाव आपलं?
चंदन सिंग गोपाल सिंग ठाकूर.
तर हे जे यंत्र आहे तुम्ही म्हणजे किती दिवसापूर्वी घेतलेलं आहे?
4 वर्षापूर्वी घेतलं.
4 वर्ष झालं. 4 वर्ष झालं तर म्हणजे तुम्ही याच्यामध्ये काय काय काम करता?
याच्यामध्ये पाळी होती, कोळपण होती, पेरणी होती, फवारणी होती आणि 5 क्विंटल वजन घेऊन जाणार ट्रॉली सुद्धा त्याच्याबरोबर आहे.
म्हणजे पहा मित्रांनो, हे जे एक यंत्र आहे यामध्ये तुम्हाला शेतीत, आधुनिक शेतीत जे काम आहेत ते सगळे काम होणार आहेत. म्हणजे तुम्हाला कसल्याही प्रकारचं बाहेरचं यंत्र असो, बाहेरचे ट्रॅक्टरवाले असो, नांगरटवाले असो, बोलवायची काही गरज नाही. हे एक यंत्र तुमची सगळी शेती भागवणार आहे. आणि काका, आपण जर पाळी लावली तर एका एकराला याला म्हणजे पेट्रोल किती लागत?
1 लिटर लागत.
एका एकरामध्ये एका लिटर मध्ये भागून जातं.
1 लिटर. हो.
आणि तर याची म्हणजे सर्व्हिसिंग असेल की बाबा गाडीची सर्व्हिसिंग असेल, याचे जे काही पार्ट असतील त्याची सर्व्हिसिंग जी आहे ते किती दिवसाला करायला पाहिजे मिनिमम?
आता गाडीची सर्व्हिसिंग आहे तर मी वर्षाला एकदाच करतो.
एका वर्षाला एकदा. आणि या यंत्रामध्ये म्हणजे तुम्ही
त्याचं अजून तर त्याचं काही झालेलंच नाही, त्याचं करू काय आता?
म्हणजे 4 वर्ष झालं या यंत्रामधले या यंत्रामध्ये कसल्याही प्रकारची अडचण आलेली नाही आणि एकदम सुरळीतपणे तुमचं चालू आहे.
हा. हो.
चालेल. तर पहा मित्रांनो, हे जे शेतकरी बांधव आहेत 4 वर्ष झालं यंत्र वापरतायत, त्यामध्ये कसल्याही प्रकारचा म्हणजे बिघाड झालेला नाही आणि एका एकरामध्ये फक्त 1 लिटर पेट्रोल खातं. आणि हे पाळी असल, पेरणी असल, फवारणी असल, त्यानंतर आपल्याला शेतातून मार्केटला जाण्यासाठी बाहेर माल काढायचा असेल त्यासाठी इथं त्यांच्या या यंत्रामध्ये त्यांनी त्याच ट्रॉली पण बनवलेली आहे. तर बाहेरून म्हणजे तुम्हाला एक यंत्र जर घेतलं बाहेरून दुसऱ्या कुठल्याही ट्रॅक्टरवाल्याला बोलवायची गरज नाही, हेच यंत्र तुमची सगळी शेतीची मशागत करणार आहे. तर पहा मित्रांनो, हे अशा प्रकारचं यंत्र आहे. तर आपण आता याची किंमत किती आहे हे जे दुकानदार आहेत किंवा त्यांच्याकडे यंत्र मिळत आहेत त्यांना विचारणार आहोत. ह्यात हे एक आहे, त्याच्यानंतर हे एक मशीन आहे आणि तिथं ट्रॉली आहे. तर ह्या तिन्हीची मिळून किंमत किती आहे म्हणजे शेतकऱ्यांना तुमच्याशी संपर्क साधायला?
नावा म्हणजे नावाप्रमाणेच नंदिराज आहे.
हो.
बैलजोडीच्या किमतीमध्ये तुम्हाला बसेल.
हो.
साधारणतः चांगल्या प्रकारची, उत्तम प्रकारची जर बैलजोडी तुम्ही घ्यायला गेलात तर आज लाख ते 1.25 लाख रुपये लागतात.
हो. हो.
तर माझं 1,27,000 मध्ये पेरणी यंत्र, फवारणी यंत्र, वखरपाळी, कोळपणी आणि ट्रॉली ही सगळी अवजारं शेतकऱ्यांच्या जुन्या मोटरसायकलला Reverse gear system, hydraulic system सह मी जोडून देतो.
हो. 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 हो.
म्हणजे बोले तैसा चाले, म्हणजे जसं बोलतो आम्ही की नावच फक्त नंदिराज नाही तर त्याची किंमत सुद्धा वाजवी ठेवली.
हो.
आणि मगाशी मी तुम्हाला जसं चाऱ्याची किंमत सांगितली की 1,08,000चा फक्त चारा खाऊ घालतो बैलांना, तसं मिनी ट्रॅक्टरचं जर एवढा सगळा सेटअप तुम्हाला शेतकऱ्यांना गोळा करायचा म्हणलं, पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी, ट्रॉली, तर शेतकऱ्यांना 10 लाख रुपये किंमत मोजावी लागते.
हो. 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 हो.
आणि 10 लाखाचं एक वर्षाचं बँकेचं व्याज 1 लाख रुपये आहे.
हो.
म्हणजे ट्रॅक्टरच्या व्याजाच्या किमतीत, बैलजोडीच्या चाऱ्याच्या किमतीत हे अवजार शेतकऱ्यांना मी उपलब्ध करून देतोय.
हो. हो.
आणि विशेष म्हणजे बैल फवारणी करू शकत नाहीत, हे फवारणीचं काम जास्तीचं करतंय, कांदा कपाशी लागवडीचं काम जास्तीचं करतंय.
हा. हो.
फक्त शेतकऱ्यांना आता आधुनिक तंत्राची सोबत घेणं गरजेचं आहे.
हो. हो. हो.
कारण माझं वारंवार आवाहन आहे, जसं HMT घड्याळ, अँबॅसेडर कार हे प्रचंड गुणवत्ता असूनही आज बंद का पडले, तर त्याचं उत्तर फक्त येतंय की त्यांनी स्वतःमध्ये बदल न केल्यामुळे.
हो. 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 हो.
नोकिया मोबाईल, म्हणजे ज्यावेळेस मोबाईल लॉन्च झाले त्यावेळेस जगात नंबर 1 ला असणारी नोकिया कंपनी आज स्मार्टफोनच्या दुनियेत कुठंच दिसत नाही.
हो. हो.
तर याचं कारण असं आहे की त्यांनी काळानुसार स्वतःला बदललं नाही.
हा.
तर शेतकऱ्यांना आत्महत्या का कराव्या लागतायत, तर त्याचं उत्तर सुद्धा याच्यात आहे. शेतकऱ्यांनी खर्च कमी करून शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं अतिशय गरजेचं वाटतं.
तर पहा मित्रांनो, फक्त 1,27,000 मध्ये हे जुगाड आहे. म्हणजे तुम्ही जर मार्केटला ट्रॅक्टर घ्यायला गेलात तर 8 ते 9 लाख रुपयाचा ट्रॅक्टर, नांगर हे यंत्र घ्यायला गेलात तर 50,000 रुपये लागतात, पाळी घ्यायला गेलात 30 ते 40 हजार रुपये लागतात. पण यांनी माझ्या शेतकरी राजासाठी फक्त 1,27,000 मध्ये हे सगळी शेतीतील काम करणारं एकच यंत्र बनवलेलं आहे, ते फक्त 1,27,000. तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
राम.